कुठे गेल्यावर कोणीच नाही दिसतंय बाबा घरी. आव ना बाई सविताबाई, घरीच तर आऊन. आता कोणता काम धंदा आहे बाई, घरीच आऊन. ये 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 ये. आली आता खेळ मी, कोणता काम नाही धंदा नाही रे, येते इकडे गोष्टी घेतला. ये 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 सविताबाई ये बस. अशी चालू होतो माय, आता काही काम नाही धंदा नाही, जाऊन पाहावं म्हणलो का म्हणते का. हम्म, आम्ही नाही कोणताच काम धंदा नव्हता, हे या गण्यासोबत बोलत होतो असाच. गण्याच्या लग्नाचा भात खाऊन म्हणलो तर गण्या काही लग्नही नाही करे. अं, सविता मावशी करू ना करून लग्न करू ना, का वय गेली का बा आता? करू ना लग्न करून करून पुढच्या वर्षी भात खाशील घे. आता पुढच्या वर्षी कोण वाचते ना कोण मरते का बापू. हं? या वर्षी मस्त केला असताच बढिया, मस्त भात खायला भेटला असता आम्हाला दोन तीन दिवस, आणि नातवाले पुढच्या वर्षी मग खेळवायला भेटला असता. <laughs> च्या मायला हे बुड्ढी नाही का येऊन जाऊन नुसतं लग्नाचा लग्नाचा विषय काढते, चला दिमागच खराब करून टाकते. गण्या बापू कॉलेजमधले वगैरे पाहून ठेवलास का का? एक पाहून का नाही ठेवलास? जमून जात होता त्याच्यात येतेस, कायला पाहा लागत होता. च्या मायला आणते रे बापा हे आपत. अव पाहता ना पाहता पुढच्या वर्षी, आता कायले तेच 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 काढतेस तर. पाहून ना बाई आता पाहून ना आता पुढच्या वर्षी का म्हणते का त्याचा विचारच नाही या वर्षी, तर थांबाच लागला. पाहून ना आता पुढच्या वर्षी पाहून. झाली ना वार वय किती तर तीस तीसच्या वर गेलीस असेल ना आता वय, नाही काय गण्या बाबू? च्या मायला आता हे लावून देते रे माझं लग्न, साला काढतो पाहिजे चांगली खेळणीची. हो तुला येऊन जाऊन माझं लग्नच दिसते, माझं लग्नच दिसते. हा काम नाही धंदा नाही, इकडे बेरोजगार आहो, दोन पैसे आधी कमवू का नुसतं लग्नच करू? हा तसं नाही का बापू, असंच विचारलो मी. का असंच विचारलो, का असंच विचारलो? हा रोज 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 तेच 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 लग्न लग्न लग्न. तुला माझ्या लग्नाशिवाय काय दिसते का नाही? तर तुझा पोरगा लागास तिकडे गलोगली हिंडते, त्याचं लग्न लावू दे. इकडे पस्तीस त्याची वय होऊन गेली, आता चाळीस होत आहे, त्याचा नाही करणं बने आणि माझ्याच मागे लागले असतो नुसतं याच गोष्टी करायला येतेस का तू येते? पाय ब माय आता का म्हणताय, असाच मजाक केलं होतो रे. आता तुझा का लग्न लावून देणार आहो मी. मी सांगून ठेवतो आता माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही. हा आजपासून विचारलीस वगैरे तुझा येणं जाणं बंद करतो इथं. हा नुसती येतेस, नुसतं चाय प्यासाठी येतेस, दुपार झाली का नुसतं हेपलासाठी येतेस इकडं. हा आजपासून असे प्रश्न विचारायचे नाही, चुपचाप यायचा बसायचा, कोणता काम असेल तर करायचा आणि चुपचाप घरी जायचा, समजला? हो का बापू, हो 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 मा असंच विचारलो मा, कायला चिडताय का? जातो जातो आता मी, जातो जातो जातो.